नमस्कार. शेवटी सरकारी कर्मचाऱ्यांना, पेन्शनधारकांना मिळाली मोठी भेट. आनंदाची बातमी देणारा आदेश झाला जाहीर. सरकारी पेन्शनधारकांना मोठी भेट. जाणून घेऊयात सविस्तर अपडेट. केंद्रीय पेन्शनधारकांसाठी सरकार वेळोवेळी आदेश आणि मार्गदर्शक तत्त्वे जारी करते. या संदर्भात केंद्र सरकारने सर्व बँकांना सूचना दिलेल्या आहेत, ज्याचे पालन प्रत्येक पेन्शन देणाऱ्या बँकेने करणे बंधनकारक आहे. यासोबतच पेन्शनधारकांसाठी एक आनंदाची बातमीही जारी करण्यात आलेली आहे. सविस्तर बातमी आपण जाणून घेणार आहोत, पण तत्पूर्वी तुम्हाला एकच विनंती आहे, तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि लगेचच व्हिडिओला लाईक करून घ्या, जेणेकरून सर्व महत्त्वाच्या अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग पाहूयात ती महत्त्वाची तर बघा, सरकारने सर्व पेन्शन देणाऱ्या बँकांना निवृत्तीवेतनधारकांना पेन्शनची रक्कम त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केल्यानंतर त्यांच्या नोंदणीकृत मोबाईल क्रमांकावर SMS, WhatsApp आणि ईमेलद्वारे पेन्शन स्लिप पाठवण्याचे निर्देश दिलेले आहेत. पेन्शन स्लिपचे स्वरूप पेन्शनधारकांसाठी योग्य, सुव्यवस्थित आणि स्पष्ट पद्धतीने डिझाईन केले पाहिजे, जेणेकरून सर्व वयोगटातील पेन्शनधारकांना ते सहज वाचता येईल. पेन्शन स्लिपमध्ये पेन्शनधारकाचे मूळ पेन्शन काय आहे आणि त्याला किती टक्के महागाई सवलत दिली जात आहे यासारखी सर्व माहिती असावी. पेन्शन स्लिपमध्ये प्राप्तिकराची माहिती देखील समाविष्ट करावी. पेन्शन स्लिपमध्ये पेन्शनमध्ये काय दिले जात आहे आणि कोणती कपात केली जात आहे याची संपूर्ण माहिती द्यावी लागेल. ही सर्व सूचना CPPC आणि संबंधित बँकांसाठी आहे, जेणेकरून पेन्शनधारकांना त्यांच्या पेन्शन आणि कपातीबद्दल संपूर्ण माहिती मिळू शकेल. पेन्शन स्लिपमध्ये पेन्शनधारकांच्या आर्थिक नियोजनासाठी आवश्यक असलेले सर्व तपशील आहेत याचीही खात्री केली पाहिजे. पेन्शन देणाऱ्या सर्व बँकांना पेन्शनधारकांचे पेन्शन वेळेवर देण्याच्या सूचना देखील देण्यात आलेल्या आहेत. महिन्याच्या 25 तारखेपर्यंत पेन्शन द्या. कोणत्याही परिस्थितीत सर्व पेन्शनधारकांना महिन्याच्या अखेरीस त्यांचे पेन्शन भरावे लागेल. CPAO, central pension accounting ऑफिसने केंद्रीय नागरी निवृत्तीवेतनधारक आणि कौटुंबिक निवृत्तीवेतनधारकांना मदत करण्यासाठी दीर्घायू नावाचे मोबाईल ॲप्लिकेशन विकसित केलेले आहे. हे ॲप निवृत्तीवेतनधारकांना नवीनतम मोबाईल वैशिष्ट्यांचा लाभ घेण्यासाठी आणि जीवनशैली सुलभ करण्यासाठी मदत करण्याच्या उद्देशाने डिझाईन केलेले आहे. निवृत्तीवेतनधारक PPO जन्मतारीख आणि सेवानिवृत्तीच्या तारखेवर आधारित या ॲपवर नोंदणी करू शकतात. तर आजची ही महत्त्वाची पेन्शनधारकांसाठी अपडेट होती. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.